तर नमस्कार सर्वांना, शुभ दीपावली. आज आहे लक्ष्मीपूजन आणि तुम्हाला माहितीच आहे आपला शोरूम आहे श्री समर्थ मोटर्स गांध्रा येथे. तर आज बऱ्याचशा गाड्या डिलिव्हरी होणार आहेत. तर सकाळीच कस्टमर पण आलेले आहेत डिलिव्हरीसाठी. तर या ब्लॉगमध्ये नक्कीच कंटिन्यू राहा आणि बघा आज कशी आहे मजा मस्ती. इकोचा स्टॉक आलेला आहे नवीन, आज डिलिव्हरी होणार आहे यांची. एक सेलेरिओ आहे आणि 2-3 गाड्या अजून येणार आहेत.
या करू ना, गाड्या सरळ लावून घेऊ.
आत्ताच आपण देवपूजा वगैरे केली आहे. ऑफिस पहिले तर आता नाश्ता करून घेतो, कारण की नंतर भेटेल की नाही काय माहिती नाही. गाडीला आपण थोडा डेकोरेशन करू. आपला केदार खूप सुंदर असा काम करतो हा पोरगा. भले कित्येक वर्ष त्याला अनुभव आहे कामाचा.
कामाचा.
केदार, तुला इथे किती वर्ष झाल्यात?
3 वर्ष.
3 वर्ष त्याला या आपल्या शोरूम मध्ये झालेले आहेत. मी तर आता नवीन नवीनच आहे, शिकून घेतोय सर्व.
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो.
खूप मेहनत असते यामध्ये. सकाळीच गाडी इथे धुतल्यात, पुसून वगैरे ठेवल्यात. ओके,
माणूस हळूहळू शिकलेला आहे आपला पण. हां,
खूप हार्डवर्क आहे.
त्यामुळे खूप त्यांनी मेहनत केली.
दिवाळी आली कशी आणि गेली कशी आम्हाला माहित पण नाहीये. पूर्ण लक्ष आमचा याच्यामध्येच आहे. गाड्या येणार कधी, डिलिव्हरी होणार कधी आणि आम्हाला आराम भेटणार कधी. तर आज फायनली तो दिवस आलाय डिलिव्हरीचा. खूप साऱ्या गाड्या बुकिंग होत्या, पण थोड्याच गाड्या आपल्याला भेटल्यात. काही यांचा लोन वगैरे पेपर वगैरेचा इश्यू होता, त्यामुळे झाला नाहीये. तर त्या 4-5 दिवसामध्ये गाड्या येतीलच. आज तरी पण आपल्या 10-11 गाड्या डिलिव्हरी होणार आहेत. हे बघा, टॉप मॉडेलची सेलेरिओ आहे, तिला व्हील कॅप दिलेले आहेत. ते आता केदार लावतोय. कस्टमर पण येत आहेत आपले. तर चला, मामा मामी घरी आहेत, त्यांना घेऊन येतो आता.
रिटर्न फिरून चाललोय मी, कारण की खूप ट्रॅफिक आहे वाड्यामध्ये. जिथे 5 मिनिटाचा रस्ता आहे तिथे मला अर्धा तास लागेल. परत रिटर्न फिरून आता बाईक घेऊन जातो त्यांना आणायला. तर पोचलेलो आहे मी स्ट्रॉबेरी गार्डन इथे. बिल्डिंगचं नाव स्ट्रॉबेरी गार्डन आहे, पण इथं स्ट्रॉबेरीचं एक पण झाड दिसत नाही आहे मला.
मस्त जोक मारा रे, या हस रे.
चला, हमारे शेठ जी आए हैं यहाँ पे.
ये लो तुम्हारा ब्लेझर.
ब्लेझर लेके. मी आता ब्लेझर घालणार आहे. हमारी सेठानी भी आई यहाँ पे. पोचलो आम्ही शोरूमला आणि आता एक गाडी इको आपण एक्सेसरीज करायला दिलेली, ती घ्यायला चाललो आता आपण. तर मामा, आपल्या किती गाड्या आज डिलिव्हरी होणार आहेत आणि किती पेंडिंग आहेत?
आपल्या आज गाड्या डिलिव्हरी होतील, 8 गाड्या डिलिव्हरी होतील आणि आपल्या 22 गाड्या अजून डिलिव्हरीच्या पेंडिंग आहेत.
हां, ओके.
मारुतीकडं आणि हुंडाईकडं स्टॉक कमी असल्यामुळं आपल्याला काही गाड्या मिळाल्या नाही आहेत, पण लवकरच गाड्या या 7-8 दिवसामध्ये कस्टमरला भेटून जातील.
हां, On time delivery.
On time delivery भेटून जाईल.
तर नक्कीच तुमची ड्रीम कार आमच्या श्री समर्थ मोटर्समध्ये बुक करा. इझिली फायनान्स आहे, फास्ट डिलिव्हरी आहे. नक्कीच एकदा भेट द्या. चला गाईज, रेडी झालेलो आहे मी ब्लेझर वगैरे घालून. नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा दिसतोय.
फॅन बंद कर.
कलाकार बघा, आता कसा आपली पहिली गाडी आहे, हिची डिलिव्हरी होते इकोची. बघा कसं आता होतंय.
सगळीकडे शॉर्टेज चालू आहे गाड्या.
काही तिथे सेलेरिओ गाडीची चावी हरवले, ते आता शोधाशोध चालू आहे बाहेर.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
घे.
श्री समर्थ मोटर्सकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. पेढ्याचा आनंद घेतात सर्वजण. शेड बघा आमचा, पैसे मस्त इथं.
पैसा ही पैसा होगा.
तर एक एक करून सर्व गाड्या आपल्या डिलिव्हर होत आहेत. तर सर्व काय तुम्हाला डिलिव्हर दाखवत नाही आहे. इथं असं नाही काय फोन घेऊनच काम पण करायला लागते इथं. तर काहीच आपली डिलिव्हरी झालेली आहेत. एक लास्ट गाडी राहिली आणि आता आपण जेवण घेऊन येऊया.
हा हा, हो हो, कुठली घ्यायची त्यांना?
जेवण घ्यायला चाललोय. चला भाई, आणि मामाने आपल्याला शॉपिंग करायला
आज फुल शॉपिंग होणार आपली.
फुल शॉपिंग आज करू आपण.
50,000चे फटाके आणि कपडे 20,000चे कपडे.
कपडे पण बाकी आहेत आपले घ्यायचे.
शाबाश बेटा।
फुल करू आपण शॉपिंग.
हा बोल संकेत.
आपली शेवटची गाडी डिलिव्हरी होत आहे इथे आणि बघता बघता 3 वाजून गेलेले आहेत, तरी आपण काही जेवलो नाही आहे. आता आपण जेवणार आहेत आणि बघूया पुढे काय करायचं ते.
रविवार भेटला.
दाल तडका, पनीर मसाला.
मामा पहिलीच ऑर्डर आहे. हा ना करा.
भाकरी.
परत मेन्शन टाटा फॅमिलीकडे श्री समर्थ कुठे
चला आता जेवूया आपण. तर गाईज आता जेवण वगैरे करून आम्ही निघालोय शॉपिंगसाठी.
शॉपिंगसाठी ये शॉपिंग.
चला एकदा एकदा एकदा
शॉपिंग.
चलो.
मजा आया। और मैं ये जो मजा
आता काय काय खर्च होते ते बघू आपण. मागाशी तर बघितलात तुम्ही पैसे.
भाऊजीसाठी मी पण भांडी घेऊ का?
शॉपिंग टाइम अर्धा तास झाला आम्ही फिरतोय, शॉपिंग काय होत नाही. तर लस्सीचा आनंद घेऊ आपण. मला मोसंबी पाहिजे. मा
मोसंबी मागे हलक्या तीच ना टेस्टी का
टेस्टी आहे, एकदम टेस्ट आहे लस्सीला.
याला मोसंबी कर
वाड्यामधली फेमस लस्सी. हे लस्सी हे होत आहे ज्यूस, मोसंबी ज्यूस.
5 रुपये.
फ्रेश.
अरे
एक एक मोसंबी ज्यूस घेऊन दिला त्यातला पण हवाय.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
या या असा आहे याचा. हा? काय काय वेगळा दर यातला बे जरासा.
एक कॉकटेल पाहिजे.
हे घे ना.
नाही, आहे आहे मिक्स.
म्हणू.
तर फायनली 2 तास आम्ही शॉपिंग करून आलेलो आहे आणि इथे आता शोरूमची पूजा करूया आणि मग जाऊया माला येथे. ऑफिसमध्ये पूजा. पावसाला पाऊस, बाहेर खूप पाऊस चालू आहे, दिसत नसली तर.
अरे कहना क्या चाहते हो?
थेंब थेंब पाऊस चालू आहे इकडे.
कोणते?
बाबा, हे पाण्याने तर पाण्याने नको गेलाय.
लाईट बंद केली.
कुठले?
फुल पाणी चालू आहे.
आतमधल्या बंद होत्या तरी मी त्याला विचारला बाथरूम बिथरूम बंद आहे.
आणि गाईज, आपल्या ऑफिसला 3 दिवस सुट्टी जाहीर झालेली आहे,
कुठं ते?
तर आपण मस्त झोपू शकतो. हे पाण्याला जरा सांगा, आज फटाकडे वाजवायचे तर काय विषय.
इथे गाय मिची हो.
गाई म्हशी ओवाळी आणि त्याच.
हा बघा स्ट्रॉबेरी गार्डनचा किल्ला. चला आता जाऊया रूमवर वरती. तर आलेला आहे आता घरी आणि मग इथनं रेडी होऊन आपण जाऊया माला येथे. भाव आलेला आहे आपला.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी तुला पण. चल,
तुम्हाला फुकट धावलास माहिती का? मी तुम्हाला लोकेशन पाठवलं.
तुला लोकेशन पाठवलाय मी.
लोकेशन पेक्षा तुम्हाला हो.
चला गाईज, आता आम्ही निघालोय जायला. बाहेर खूप पाऊस पडतोय आणि हा ब्लॉग इथे सेंड करूया आपण. ब्लॉग आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीनच लवकर ब्लॉगमध्ये. Bye bye. आता पॅकिंग वगैरे झालेली आहे, आता निघूया आपण. थोड्या फटाक्या आहेत पण घेऊन काय आता फायदा नाही, खूप पाऊसच चालू आहे बाहेर.